नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती नागपूर, आवक आहे 450 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4500 व सर्वसाधारण दर 4425. पुढील बाजार समिती दिग्रस, आवक आहे 165 क्विंटलची, किमान दर 4135, कमाल दर 4400 व सर्वसाधारण दर 4375. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आहे 25 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4500 व सर्वसाधारण दर 4300. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आहे 13 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4250 आणि सर्वसाधारण दर पण 4250. पुढील बाजार समिती उमरखेड, आवक आहे 100 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4400 व सर्वसाधारण दर 4350. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी, आवक आहे 120 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4350. तर शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.